नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 2 जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या 13 जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर बहुतांश भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळत होते. ताशी 25 ते 35 किलोमीटर वेगापर्यंत वारे बघायला मिळत होते. तर आज बऱ्याच भागातील वाऱ्याचा वेग आहे तो कमी झालेला आहे. तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही जिल्ह्यांमध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये पुणे, सातारा तसेच सांगली आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, आज मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये लातूर, धाराशिव तसेच इकडं नांदेड हा जो दक्षिण पट्टा आहे, या दक्षिण पट्ट्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये वादळी वारे बघायला मिळतील. काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाचा जोर नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये कमी राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. नगर जिल्ह्यामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच परभणी, हिंगोली या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, परंतु कमी ठिकाणी शक्यता किंवा तुरळक ठिकाणी शक्यता. पुणे विभागातील सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. सोलापूर, इकडं तुळजापूर, बासव कल्याणा एकदम कडेचा जो काही दक्षिण परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे विभागातील सांगली, कोल्हापूर तसेच सातारा या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काहीसा वातावरणात आपल्याला बदल बघायला मिळेल. बऱ्याच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. अमरावती विभागामध्ये देखील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तुरळक परिसरामध्ये पावसाची शक्यता. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आहे, या परिसरामध्ये कमी राहील. वाशिम आणि यवतमाळच्या काही काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यालगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
आज मित्रांनो रात्री आणि मध्यरात्री देखील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे. याविषयीची अपडेट आपण संध्याकाळच्या 6च्या व्हिडिओमध्ये देऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.